मी आता बॉलिंग
नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज आहे, आज गुरुवार आहे आणि आज सकाळच्या साडेनऊ वाजलेले आहेत.
एकदा बॉल टाकली तुझ्या सँडल मध्ये.
आमच्या लेकरांच्या अजून आंघोळ्या नाहीत, तर आता आंबं काढायसाठी आम्ही चाललेलो आहे.
खाट्याला आड नाही.
दोन वेळा काढून झाले, पण आता मध्ये पा आठ दिवस सलग पाऊस होता, ते राहिलेले काढायलाच आले नाहीत. तर आज आणि ते वरती राहिलेत, त्यामुळे आज पण सगळं निघतील असं वाटत नाही. जेवढं येतात तेवढं काढून अजून एकदा काढायला लागणार.
ओ
आणि आता फुलं बघा, ह्या फुलांना सकाळी सकाळी एवढी छान कलरफुल फुलं दिसतात ना. आता आठ दिवस सलग पाऊस असल्यामुळं गवत पण बघा, आता उन्हाळ्यात कसं सगळं भकास वाटत होतं, तर आता छान फ्रेश वाटतंय.
इकडे पण आले हे काय
आणि इथं ना हे झाड लावलेलं बघा मध्ये, ज्यावेळी गुलाबाची झाडं लावलेली ना त्यावेळेसच त्याला आत्ता फूल आलेलं आहे. आणि इथलं एक गुलाबाचं झाड होतं, ते उन्हाळ्यात जळून गेलं, त्याला पाणी वगैरे होतं, पण ते काय माहिती ऊन आणि बाजूला हे चिलारीचं झाड होतं त्याच्यामुळं का काय माहिती ते वाढलंच नाही.
मेन वीर कुठं बसतो बस राहणार.
तर आता सगळीच आम्ही काळांबा आणायसाठी चाललेलो आहे, तर त्यासाठी पिशव्या वगैरे इथं घेतल्या आणि आता निघाले. तर आता तुम्हाला आमचं गाव बघा, सकाळ सकाळ अगदी छान वाटतंय. तर आज थोडंसं ऊन आहे, काल पण एवढा नाही पाऊस झाला, रात्री थोडासा आलता.
लाईट आली नाही अजून.
नाही तिथं रानात मग चिखल होईल, त्यामुळं खाली चिखल झाला तर मग काढायला येणार नाहीत म्हणून गेलोच नव्हतो आम्ही.
काय झालं?
तर आज सकाळचा स्वयंपाक निम्मा अर्धा झालेला आहे, तर सकाळी सकाळीच काढून घेऊन येऊयात याऊया म्हणलं आधी. तर आमचं घर म्हणजे गा पूर्ण गावाच्या मध्ये असं येत नाही, कडेला येतं थोडंसं मंदिराच्या साईडला. वर वर आमच्या घराजवळ आहे ते हनुमानाचं आणि हे तर सिद्धनाथाचं मंदिर आहे. आणि इथून असं वरती आलं की इथं मग ही मराठी शाळा आणि इथून पुढं नंतर हायस्कूल येतं.
लय काम केली त्या.
तर आज आम्ही सकाळी सकाळी आंबा काढायला आलेलो होतो, तर एवढं काढून झालेलं आहे.
मग आम्ही काय करू?
<laughs> तुम्ही पण काढू लागितलं थोडं थोडं.
काकी हे बघ किती फुलं आहे.
हा, हे भरूया आता ह्याच्यात.
काकी ते इकडचं भरा, इकडचं भरा.
हा, तर आता हे सगळं भरून घ्यायचं.
लाडू दीदी इकडचं ऑर्डर देत हे बघ मला काय आंबा भेटेल.
एवढं काढलेत पण अजून वरती राहिलेलं आहेत बघा. आता हे अजून एका दिवशी यायला लागणार आहे.
मी स्वतः घेऊन
हे जास्तीच वर आहे, काढायला येत नाही एवढं हाताला.
काय फरक नाही. ए, कोण जास्त लांब फेकते बघायचं. इथं कसं आहे दे मला बॅट घेऊन ये बाहेर, क्रिकेट खेळत बसलो असतो.
आणि आज पाऊस उघडल्यामुळं थोडस
पाहिजे
ह्याच्यात म्हणजे चिखल नव्हता काढता आलं, दोन दिवस झाला आता पाऊस.
वीरला देऊ नको, वीरला देऊ नको. हा, दे ना.
आणि इथं खेळायसाठी बॉल सुद्धा घेऊन आले
दे.
आणि बिना आंघोळीचे. ए द्या त्याला द्या.
आंबा घेतो.
हा धर पकड.
दे जा रे दे दे. आपण दोघं नाही, मला दे, मला दे.
ह्या दुसऱ्या भरू का म्हणजे नेले?
चौघ कोण नाही.
थोडं थोडं घेऊ सगळं. ए या इकडे, हे आंबा गोळा करायला या. श्री तो एक आंबा आण राहिलेला.
चला आमच्या घरी.
झालं.
काय म्हणाय
ते दाखवतो.
तुझ्या आमच्या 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 तू तुझ्या थोडी चाललोय मी, माझ्या माझ्या घरी चाललोय.
ए चला.
ए सँडल घाला.
माझी आहेत माझ्या सांग.
हा
दादा सँडल पुन्हा सँडल.
श्री चप्पल दे की मला श्री.
तुझ्या आणि आंब्याखाली ठेवते तिथं. दादाची चप्पल दे श्री.
कुठून जायचंय का आता? पप्पा आपण दोघं जाऊ की ठेवायला.
हा बांधते.
ही कोण घ्यायचं?
हे दाग घेतील.
दादा एक वीर, श्री एक पिशवी घेते ती, मी एक घेते, पप्पा एक. जा नाही इथून वीर जावा.
वीर चल.
जित आंब्यापास जवळ ठेवा तिथं.
आंब्याच्या झाडाला चिटकून ठेवते.
हा नीट बघून जावा खाली.
हे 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 इथं द्यायचं राहिलं.
बांधायला नाही गरज बांधायची.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear,
happy papa, happy birthday.
happy birthday to you. सारा आता
Happy birthday to you. चला काकांना द्या. लाडूच नाही का?
चमचा आणू का असं तोंडाला लावू नको तेवढं जाणे.
आता तोंडाला लाव.
नाही नाही, पप्पाला कशाला लावू मी? तू असती एकवीस लावला असतं.
उभं राहा.
सगळे उभं राहा.
श्री उभं राहा दोन मिनिटं. पण हाईट वाढू दे. वाटली नाही.
वीर शिरी जा जा की रे पळ. दोन मिनिटं थांब की. जा ते दादा जवळ जा.
वर बसू.
आणि बॉडीगार्ड कधी खाणार नाही. बरोबर आहे.
वीर
गार आहे का
गिफ्ट द्यायचं तर राहिलंच.
दे आता.
तू पण जास्त खाऊ नको वीर.
तिथेच ठेव की, कट करून देते आता. खावा इथंच.
हम्म.
पप्पा, मी पण काहीतरी गिफ्ट देतो तुम्हाला.
ए मग.
मार्क्स मार्कशीट गिफ्ट करते. काका, तुम्ही मला ते डबल द्या, मी डबल तुम्हाला देतो. पप्पा, हे चालतंय काय?
कितींदा एकच गिफ्ट द्या ना. मी दिले, परत जॉनीने दिलं, आता तू देते.
पप्पा,
देवा ठेव देवा आता.
तसं ठेव, तसं उचलून.
सगळं ताटच नेऊन ठेव ग.
सगळं ताटच उचल की.
कपडे काढा आता.
भिजलं ते जास्त.
केक खा थोडा आता, जास्त खाऊ नको. मग नकोच खाऊ मग.
नको.
वीर, वीरला थोडाच द्या की, त्याला आधीच हे झालंय घशात.
वाटते बघ किती मोठे आणले. श्री, थोडा देऊ का तुला? क्रीम लय देत नाही मग.
नको.
थोडा तर खा की एक घास.
स्पंज देते की थोडा.
नक्तू.
अरे हे हे प्लेन काढले तर.
नको.
कसं काय नाही म्हणते.
नाही, मी खाणारच नाही.
नको.
मी खाणारच नाही.
बरं, एक घास खा नाही तर.
मी घास पण नाही खाणार.
अरे खा की.
नाही खाणार. मी खाणारच नाही.
श्री, दे रे. तुम्ही खाताय?
पण
देऊ का?
बस बस.
खावा की मग त्याला काय.
हं. घे खाऊ बस.
मिसरी कशाला घासायचं, चूळ भरायचं.
ह्याच्यावर आहे बघ दुसरी.
मिक्स करून.
श्री, दे आजीला.
नको नको मला, ते मम्मीला दे तुझ्या.
मला थोडासाच आणा स्पून. आपण दोघं एक
तुम्हाला देऊ का?
नाही नाही, चाललंय.
थोडा. मला स्पून आणतेस ना? आणखी किचन मध्ये.
मी केक खातोय.
अरे तुला केक खायलाच प्लेट आण म्हणलं.
काय तुला रे?
लय
तुला पण कसं देऊ
कसला पण.
वरची क्रीम घास.
डोळं जायला का?
त्याला त्याला तेवढा केक खायचा आहे.
हे घे तुला बघ, फुल घ्यायचं.
तुमचं नाही,
हं?
तुमच्या अर्धा की म्हटलं तुला काय खायचं खावं.
करू का मम्मी बंद?